नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाविरोधातील याचिका हायकोर्टातून स्वीकारली आहे, मात्र तातडीने सुनावणीला उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. मात्र पुढील आठवड्यातील सुनावणी घेण्या घेण्याचे निश्चित केले आहे. दोन हजार बावीसपासून दाखले दिले जात आहे, मग तातडीच्या सुनावणीची गरज काय, असा सवाल देखील हायकोर्टाने केला आहे. अधिसूचना दोन भिन्न समुदाय असल्याचा मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करत आहे. त्यानुसार रोज जात प्रमाणपत्राचे जात प्रमाणपत्र दिले जात आहेत, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून जातीने दाखले दिले जात आहे, तातडीच्या सुनावणीची काय गरज, असा सवाल देखील हायकोर्टाने केला आहे. मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयाला उच्च न्यायालयात ओबीसी संघटनांकडून आव्हान दिले जात आहे. सगळे सोयरे व गणगोत यांच्या प्रतीक्ष प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी काढण्यात आलेल्या सव्वीस जानेवारीच्या जी आर मुद्द्याला ओबीसी संघटनेने कोर्टात आव्हान दिले आहे. ओबीसी वेलफेअर फाउंडेशननंतर ॲड मंगेश ससाणे यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका केली आहे. संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयरे यांची व्याख्या बदलल्याचे व्याख्या बदलण्यात येऊ नये, अशी मागणी याचिकेतून केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, संविधान बदलेल की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.